नमस्कार. काल आमचो बेत होतो तंदुरी करूचो, म्हणून बघा आम्ही तिगवलीत गेलेलो कोंबडी आणूक. हे बघा, कोंबडी आणला, एकदम दणदणीत मोठी कोंबडी आणलेल्यानी मस्तपैकी, आणि तो सुद्धा दोन आणलेल्यानी. हकडे ना कोंबडी बरोबर चामडा पण येतात, ता काढूचा असता. ता काढूक बघा कसे मस्तपैकी ट्रेन झालेली माणसं आहेत आमच्याकडे. एकच नाही तर दोघा दोघा आहेत. बघा ह्यो काय करता त्या कोंबडी बरोबर. आता कोंबडी बिंबडी साफ झाली, आता त्याका लावून घेतात मसालो, तंदुरी मसालो लावून घेता ह्यो मोठ्या मोठ्या तुकड्यांका कसं लावता बघा व्यवस्थित, खाची खोपऱ्यात ना घालून लावता. आता मसाला लावून झालो. आता माझा काम होता मालवणी चिकन करूचा. त्याच्यासाठी आधी वाटाप भाजून घेतोय, कांदो घेतलोय, गरम मसाले आणि खोबरा व्यवस्थित भाजून घेतलोय मस्तपैकी. आता घालूया फोडणीक. कांद्याबरोबर चिकन परतून घेतोय. आता बघा ह्यांचा तंदुरी भाजूचा काम सुरू आहे. हे बघा आता ह्यो तिसरो शेफ इलो. कसे तुकडे ठेवले नाहीत बघा मोठेच्या मोठे. हय घालू काय थंय घालू, गरम झालेला होता आता. झाली एकदा चेंजी करून बघा काय वाफाळता ती. आणि माझा मालवणी चिकन पण झालेला तवसर. तर असं होतं आमचं मस्तपैकी बेत. तर भेटूया.